नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
श्री ष.ब्र. सुतरेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांचा पट्टाभिषेक वर्धापन दिन सोहळा साजरा. अचलेर वार्ताहर. दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी श्री वीर सिंहासन शिवबसव हिरेमठ संस्थान अचलेर तालुका लोहारा या मठाचे मठाधीश श्री ष.ब्र. सुतरेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या चौथ्या पट्टाभिषेक वर्धापन दिनानिमित्त श्री मठामध्ये अत्यंत उत्साही वातावरण सोहळा संपन्न झाला. दिनांक एकवीस बारा दोन हजार एकवीस रोजी रंभापुरी पीठाचे जगद्गुरू श्री एक हजार आठ वीर सिंहासन वीर सोमेश्वर महास्वामीजी यांच्या अध्यक्षतेखाली व त्यांच्या शुभाशीर्वादाने महास्वामीजींचे पट्टाभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. आज त्या पट्टाभिषेक सोहळ्याला चार वर्ष पूर्ण झाली. महास्वामीजींनी चार वर्षात श्रीपीठाची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. मठाच्या बांधकामासहित इतर धार्मिक कार्यक्रमात मठाच्या नावलौकिकात भर घातली. आपल्या भक्तांना आईसारखे प्रेम दिल्याने भक्तगणांची मठाकडे येण्याचा कल वाढलेला आहे. यावेळी अचलेरचे सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रराव पाटील साहेब, श्री कृष्णाप्पा पाटील साहेब, श्री ग्रामपंचायत सदस्य शिवराजजी कमळापुरे, श्री शरणम बसप्पा माशाळकर, श्री अमृत पटणे, श्री घंटया स्वामी, सेवक श्री सुतरेश्वर स्वामी आणि शेकडो भक्तगण शिष्यगण उपस्थित होते. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad, बापर्डे, देवगड.